ST महामंडळाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आला आहे. ST महामंडळाच्या बसचा तासनतास 5 ठिकाणी बंद पडून राज्य परिवहन विभागाकडून कुठलीही तातडीने मदत न उपलब्ध झाल्याने 12 तासांचा प्रवास तब्बल 30 तासांवर गेल्याची प्रचंड गैरसोय झाली आहे. वारकऱ्यांना, विशेषतः महिला, ज्येष्ठ नागरिक, मुलांना याचा प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला आहे. ST महामंडळाच्या नियोजनातील त्रुटीवर वारकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या निष्काळजीपणामुळे प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागला असल्याने वारकऱ्यांनी ST महामंडळाच्या कारभारावर संताप व्यक्त करत थेट परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे लेखी तक्रार करून दोषी आगार प्रमुखांवर व संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे. वाडा तालुक्यातील सोनाळे, बिलघर, कळंबे, मोज येथील वारकरी संप्रदाय या मंडळींनी 50 वर्षापासून पंढरपुराची वारी करत आहेत. ते काही दिवसापूर्वी पंढरपूर वारीसाठी गेले होते. जाण्यासाठी 42 प्रवाशांसाठी वाडा आगाराची ST bus तिकिटे दरनुसार बुक करण्यात आली होती. ही बस वाड्यावरून मार्गस्थ झाल्यानंतर रस्त्यातच बंद पडली. त्यामुळे पंढरपूरला जाताना देखील 2 वेळा तर पंढरपूरवरून परतताना ST bus 3 वेळा बदलण्याची वेळ ओढवली, असा अनुभव रमेश जाधव या वारकऱ्यांनी सांगितला. यात बस उशिरा येणे, तांत्रिक बिघाड, मार्गात पुरेशी व्यवस्था नसणे आणि प्रशासनाकडून सहकार्याचा अभाव अशा कारणामुळे 42 वारकरी रस्त्यांवर तासोनतास अडकून राहिले. दिनांक 6 नोव्हेंबर रोजी पंढरपूरहून परतीसाठी वाड्याकडे निघालेल्या 42 वारकऱ्यांनी ज्येष्ठ नागरिक, लहान मुले असतील व पुरुषही असतील आणि महिलाही असतील, अशा चंद्रभागा बसस्थानकातून सकाळी 7:30 वाजताची ठाणे आगार क्रमांक 1ची असणारी ST बसने प्रवास सुरू केला. सकाळी 8:30च्या सुमारास ही बस पुणे मुंबई एक्सप्रेस मार्गावर पोहोचल्यानंतर बंद पडली. चालक, वाहक आणि वारकऱ्यांनी ठाणे आगाराशी संपर्क साधला असता त्यांच्याकडून कुठलाही प्रतिसाद न मिळाल्याने बस जवळपास 12 तास रस्त्यात अडकून पडली. यानंतर परिवहन मंत्र्यांच्या कार्यालयाशी संपर्क साधून रात्री 10 वाजता तळेगाव आगारातून बस उपलब्ध झाल्यानंतर रात्री 11:30 वाजता बस वाड्याच्या दिशेने निघाली. मात्र सदर बस रात्री 1:30 वाजता ठाणे कल्याण मार्गावरील शीळफाटा येथे पुन्हा बंद पडली. यावेळी ठाणे क्रमांक 1 कल्याण व विठ्ठलवाडी आगार प्रमुख सोबतच ठाणे विभागीय व्यवस्थापकांना संपर्क साधला असता त्यांच्याकडून कुठलाही प्रतिसाद मिळाला नसल्याने आम्हा वारकऱ्यांना उपाशीपोटी व रस्त्यावरच रात्र घालवावी लागली असल्याचे मत वारकऱ्यांकडून सांगण्यात आले.
अखेर दुसऱ्या दिवशी 7 नोव्हेंबरच्या रोजी 5:30 वाजता पहाटे वाडा आगाराचे वाहतूक नियंत्रक रघुनाथ मिसळ यांनी विठ्ठलवाडी आगाराशी संपर्क साधत बस उपलब्ध करून दिली. त्यानुसार वारकरी सुखरूप घरी परतले. पंढरपूरहून ठाणे वाडा निघालेली ST गाड्या अर्ध्या रस्त्यात बंद पडल्या. त्या गाड्यांना दुरुस्तीकरिता तांत्रिक विभागाकडून ठाणे विभागीय व्यवस्थापक नियंत्रकांकडून कुठलाही प्रतिसाद मिळाला नसल्याने वारकऱ्यांकडून असे सांगण्यात आले. त्यामुळे या मार्गावरील वारकऱ्यांचा प्रवास हा अत्यंत वेदनादायी ठरला. वाडा आगारातून पंढरपूरकरिता 48 ST buses book करण्यात आल्या होत्या, परंतु महामंडळाने वारीच्या दिवसांसाठी विशेष आपत्ती व्यवस्थापनाचे नियोजन करण्याची पूर्वतयारी करणे आवश्यक असताना ती केली नसल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. या गैरसोयीबाबत वारकऱ्यांच्या प्रतिनिधी परिवहन मंत्र्यांकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीत म्हटले आहे की वारकरी प्रवाशांना झालेल्या मनस्ताप व गैरसोयीबद्दल चौकशी करून संबंधित दोषी अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी. तसेच पुढील वर्षी चांगल्या व सुस्थितीत ST buses उपलब्ध करून द्याव्यात. तर दुसरीकडे वारकऱ्यांना ST बसची सेवा तांत्रिक समस्येमुळे मिळाली नाही याची नुकतीच माहिती मिळाली. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तक्रारी अर्ज चौकशीकरिता आल्यावर त्याची चौकशी करण्यात येईल, त्यानुसार दोषींवर कारवाई होईल असे आश्वासन वाडा आगार व्यवस्थापक भूषण बेंद्रे यांनी दिले.